हॅलो मित्रांनो, नमस्कार. आत्ताच या ठिकाणी नवोदयचा रिझल्ट लागलेला आहे आणि तो रिझल्ट तुम्ही मोबाईलवर कसा बघू शकता हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये एक तुम्हाला लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन काय करायचं आहे ते मी पूर्णपणे तुम्हाला सांगतो. बघा, तुम्ही दिलेल्या ठिकाणी जायचं, कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी लिंक बघायची आहे, जी की लिंक मी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यावर त्या लिंकवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस येईल. हा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो रोल नंबर आहे तो टाकायचा आहे. जसं की मी माझ्या विद्यार्थ्याचा रोल नंबर टाकतो 23, हा मी नंबर टाकलेला आहे माझ्या विद्यार्थ्याचा. त्यानंतर तुमची जन्मतारीख निवडायची, त्यासाठी या ठिकाणी क्लिक करायचं. आधी वर्ष निवडायचं कोणतं आहे, तर मी या ठिकाणी वर्ष जे आहे ते वर्ष आहे 2013, मी 13 निवडलं. त्यानंतर त्याची जी महिना आहे तो निवडायचा आणि त्यानंतर जी तारीख आहे ती निवडायची आहे. मग या ठिकाणी तुम्ही ती निवडलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही गेट रिझल्टवर त्या ठिकाणी क्लिक करायचे, मग तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट दिसून जाईल. अशा पद्धतीने रिझल्टवर क्लिक केल्यानंतर बघा, या मुलाची निवड झालेली आहे. खाली या ठिकाणी congratulation you are provisionally selected for admission अशा पद्धतीने आले आणि त्या ठिकाणी तुमचा रिझल्ट समजलेला आहे. जर सिलेक्ट झालं नसेल तर त्या ठिकाणी येतं you are not selected अशा पद्धतीचं. तर सर्व जे विद्यार्थी पास झाले त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि जर तुम्ही आपल्या क्लासचे असाल तर माझ्या नंबरवर 8767078732 यावर तुमचं नाव आणि फोटो पाठवा, आपल्याला त्याचा सत्कार समारंभ करायचा आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.